तुझं नाव काय?
वैष्णवी विलास पोळ. मी विलास पोळ यांची मुलगी आहे.
मग तुझे वडील जे आहे, तुमचे वडील एक्साइड बॅटरीमध्ये सर्व्हिसला होते, अनेक वर्ष त्यांनी सर्व्हिस केलेली आहे. काल आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांना दुखू लागलेलं आहे आणि त्यानंतर त्यांचं काय झालेलं आहे की हृदयाच्या विकाराने त्यांचं निधन झालेलं आहे.
दोन दिवसाआधी घरी लेटर आलं होतं, त्या लेटरचं त्यांनी टेन्शन घेतलं आणि हे काम कामाच्या संपामुळे झालेलं आहे. माझा बाप तिथं कंपनीच्या गेटच्या इथं त्याच्या छातीत दुखू लागलं होतं.
मग याला जबाबदार कोण असेल?
कंपनी जबाबदार आहे.
मग आता हे दुःख झाल्यानंतर आता काय तुमची भूमिका काय असणार आहे? जाळणार आहे?
माझ- माझी एवढीच भूमिका आहे, माझं एवढंच हे आहे की नाही का माझ्या भाव माझ्या बापाच्या जागी माझ्या भावाला परमनंट करून घ्यायचं आणि दुसरं कुठलंही मला नाही का लोकेशन नकोय, मला चिंचवड पुणेच हेच हवं आहे.
आता कंपनी व्यवस्थापन आणि पोलीस म्हणतात की याची विल्हेवाट लावा, मग तुम्ही लावणार आहे का? आता तुमची भूमिका?
जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी माझ्या वडिलांचा अंत्यसंस्कार करणार नाही.
माझ्यासारख्या किती मुली असेल बोल. किती?
दोन गेले आहेत, माझा तीस माझा बाप तिसरा आहे. अजून किती जणांचे ब- बळी जाणार हो? आम्ही असंच बघत राहायचं का?
त्या यापूर्वी त्यांनाही न्याय मिळालेला नाही आहे आणि आता तुझ्या वडिलांचा,
यापूर्वीही या दोन जणांना न्याय मिळाला नाहीये.
मग आता नाही मिळाला तर मग आता ठोस भूमिका एकदाच तुम्ही परखडपणे सांगा की जर समजा अंत्यविधीला जबरदस्ती केली तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
जर अंत्यसंस्काराला जर जबरदस्ती केली तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
कामगारांचा सर्वांचा पाठिंबा आहे तुमच्याशी?
मला पूर्ण कामगाराचा पाठिंबा आहे, सगळे माझ्या सोबत आहे.
ठीक आहे.
प्रथम विलास पोळ.
तुमच्या वडिलांना ही जी घटना घडलेली आहे, तुमचे वडील कामगार होते कंपनीमध्ये, त्या अनुषंगाने ही घटना घडलेली, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे?
हां, न्याय भेटला पाहिजे.
काय नाही भेटला पाहिजे?
प- पप्पांच्या जागेवर नोकरी मला भेटली पाहिजे.
पण ही आता जी हेळसांडणी व्हायला लागलेली, ह्या अनुषंगाने तुम्ही काय सांगताल? तुमच्या वडिलांना पोलीस जे आहे, प्रशासन यांनी जबरदस्तीने तुमच्या घरी ही बॉडी आणलेली होती, त्या अनु हां, मग तुम तुमची त्याला मान्यता होती का?
हां, हो, घरी आ- जबरदस्तीने आणलेले. कंपनीत घेऊन जायची होती.
तुमची तुमची मान्यता होती का त्याला घरी आणली बॉडी?
हा, पुढं नव्हती.
मग त्यांची काय प्रतिक्रिया काय? पोलीस आता काय सांगत होते तुम्हाला?
पोलीस म्हणत होते गावाला डायरेक्ट घेऊन जायची होती, इथं नव्हते आम्ही.
बळाचा वापर करताना बळाचा वापर करताय ना पोलिसांनी.
हा
मग तुमचं काय आहे, ते काय तुम्हाला जबरदस्ती करतात का तुमच्यावर?
हा, जबरदस्त.
काय जबरदस्ती करतात, काय म्हणतात?
आता मागाशी कंपनी पैसे गेलतो तर कंपनीच्या अलीकडे त्यांनी अडवलं, सगळ्यांना बाहेर ओढून काढलं त्यांनी.
हां हां
दो दोघ जण पुढे बसले, त्यांना डायरेक्ट पोलिसांनी ओढून बाहेर काढलं
मग आता तुमची भूमिका काय? जर समजा तुमची मागणी मान्य नाही झाली तर मग तुम्ही काय करणार आहेत पुढं?
आणि ते डायरेक्ट वायसीमला इथं घेऊन इथं थांबणार. मग मग
इथं काय पाहिजे?
जोपर्यंत न्याय भेटत नाही.
जवळ तक न्याय भेटत नाही तवर तक इथं थांब.
बॉडी तुम्ही त्याची विल्हेवाट लावणार नाही जोपर्यंत तुम्ही न्याय भेटत नाही तुम्हाला.
नाही, न्याय भेटत नाही तवर तक.